दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वंचित बहुजन आघाडीचा.
सध्या सर्वत्र चर्चा आहे ती मोदी सरकारची. भारत संकल्प विकसित यात्रेत मोदी सरकारचा उल्लेख करण्यात आल्याने अनेक गावात यात्रांना परतून लावण्याच्या घटना घडल्या आहेत. कुठल्याही शासकीय कामात भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख वारंवार करण्यात येत असल्याने आता याबाबतची चीड निर्माण झाली असून मोदी सरकारच्या या जाहिरातीवर वंचित बहुजन आघाडीतर्फे धुळे जिल्ह्यात आक्षेप घेण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन तात्काळ मोदी सरकारचे नामोल्लेख असलेले बॅनर काढण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या ठिकाणी मोदी सरकार नावाचे बॅनर असतील त्यावर काळे फासू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, राज्यपाल साहेब, महाराष्ट्र राज्य, मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी धुळे यांना वंचित बहुजन धुळे जिल्हा आघाडीच्या वतीने या देशामध्ये नरेंद्र मोदी हे जे जाहिराती करत आहेत, या जाहिरातींवर भारत सरकार नावाचा उल्लेख न करता त्यांच्या स्वतःच्या नावाचा उल्लेख करून त्यांच्या नावाची ब्रँडिंग करीत आहेत. म्हणजेच उदाहरणार्थ मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकारची योजना, मोदी सरकारची संकल्पना, अशा विविध प्रकारचे मोदी मोदी नाव वापरून या देशामधलं भारत हे नाव न वापरता ते लुप्त होण्याच्या याच्यावर चाललेलं आहे असं दिसून येत आहे. आणि नरेंद्र मोदी हे स्वतःच्या नावाचे ब्रँडिंग जनतेच्या पैशातून, जनतेच्या खर्चातून करून घेत आहेत. याला संपूर्ण धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आक्षेप घेण्यात आलेला असून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की त्यांनी ते जे मोदी सरकार नावाचे बॅनर किंवा जाहिराती ज्या ज्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या काढून घेण्यात याव्यात, अन्यथा आठ मार्च नंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी नरे मोदी सरकारच्या नावाचे बॅनर दिसतील त्या बॅनरांवर नरेंद्र मोदींच्या फोटोला काळं फासण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
तसेच धुळे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले कमळ प्रत्येक घराघराच्या भिंतीवर काढण्यात येत आहे. हे पक्षाच्या निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नाही, म्हणून निवडणूक आयोगाने आचारसंहिता लावण्याच्या आधीच हे निवडणूक चिन्ह काढण्यात यावे, अन्यथा निवडणूक आयोगाच्या नियमाखाली आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, धुळे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, आबा खैरनार, मयूर आहेरराव यांसह पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.